ऐरोली मतदारसंघाचे आमदार गणेश नाईक यांचे कट्टर समर्थक असणारे बाळकृष्ण पाटील त्यांच्या माध्यमातून पिण्याच्या पाण्याची समस्या मार्गी लागली असून नागरिकांनी त्यांचे आभार मानले आहे. गोठवली गावात अनेक बेकायदा इमारती वाढल्या असून यामध्ये घर घेणाऱ्या रहिवाशांना प- पिण्याच्या पाण्याच्या समस्या आणि विजेच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. त्यातच नवी मुंबई महानगरपालिकेच्या मोरंबे धरणातून होणारा पाणी पुरवठा कमी होत असल्याने पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा समोर आला आहे. या संदर्भात गोठवली गावचे माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांच्याकडे अनेक महिलांनी तक्रार करत पिण्याच्या पाण्याची समस्या मांडली. ही गंभीर बाब लक्षात घेता माजी नगरसेवक बाळकृष्ण पाटील यांनी पालिकेकडे पाठपुरावा करत पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन ही आमदार गणेश नाईक, माजी खासदार संजीव नाईक यांच्या नेतृत्वाखाली मंजूर करून घेतली. त्या कामाचा शुभारंभ स्थानिक महिलांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढून करण्यात आला. याविषयी बाळकृष्ण पाटील यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
या ठिकाणी आता एक दोन महिने जास्ती झाले, पाण्याच्या समस्या भरपूर आहेत. राबाडा गोठोलीमध्ये आपला स्वतःचा धरण असूनही आपल्याला पाणी भेटत नाही. तर चोवीस तास पाणी म्हणजे अधिकारी सांगतात आम्ही चोवीस तास पाणी तुम्हाला देतो, पण आम्हाला पाणी तर मिळत नाही. आज आपले इथले रहिवासी आहेत गोठोली गावातील महिला, त्यांना तर पाणीशिवाय काहीच नाही, पाणीशिवाय पर्यायच नाही त्यांना. पाणी तर महत्त्वाचं आहे, कारण जेवण बनवण्यासाठी, टॉयलेटसाठी हे महत्त्वाचा पाण्याचाच विषय आहे. आणि त्यांना पाणी जर भेटला नाही तर असंच त्यांच्या या महिला माझ्याकडं एक दोन महिन्यापासून या ठिकाणी माझ्याशी फॉलोअप करून संपर्क साधत असतात आणि समोरच्या माणसांना पण ते जाऊन भेटलेले आहेत, पण काय त्यातून रिस्पॉन्स भेटला नाही. पण ठीक आहे, त्या माझ्याकडे आल्या आपल्या ताई शिंदे ताई, इतर महिला सर्वजण इथं मला भेटल्यानंतर मी भेटल्यानंतर मी नाईक साहेबांना लेटर दिलं, साहेब असं असं आहे आपल्या गोठली गावाला, राबाडा गावाला पाण्याचा जाम समस्या भेटतात आणि स- पाणी नाहीच आहे. तर बरेच ठिकाण म्हणजे भरपूर पाणीच नव्हतं आपल्याला, कारण मे महिना, जून, जुलै, आता ऑगस्ट आला, चार पाच महिने अधिकाऱ्यांनाही फोन करतो, अधिकारी मी टालाटाल करतात, पाणीच नाही. मग साहेबांनी संजीव नाईक साहेबांना सांगितलं, नाईक साहेबांनी, गणेशजी नाईक साहेबांनी, आपलं धरण नसताना आपल्याला पाणी नाही. मग संजीव नाईक साहेबांनी शिंदे साहेबांना फोन केला, आपले मेन इथले पाण्याचे अरविंद शिंदे, त्यांच्याशी संपर्क साधला. साहेबांनी संजीव नाईक साहेब त्यांच्याशी बोलले, अरे बाबा आपला धरण असताना आपल्याला का पाणी भेटत नाही आपल्या नागरिकांना नवी मुंबईतल्या, आणि ते पण राबाडा गोठवले हा यांना चोवीस तास पाणी तर पण लाईन पण आपण टाकून दिलेली आहे चोवीस तास मोरबे धरणाची, मग पाणी का भेटत नाही? मग पाणी मग साहेबांशी डिस्कस झाला, म्हणा पण मी पण त्यांच्याशी बोललो, त्यांनी इसामे साहेबाला सांगितलं, परत तो शंकर जाधव पण आले होते इकडं. आणि मग त्याच्यातून आम्ही परत ताई पण नाईक साहेबांना जाऊन भेटल्या. म्हणजे असा विषय असताना मग शिंदे साहेबांनी आणि नाईक साहेबांशी, संजीव नाईक साहेबांशी कॉन्टॅक्ट होऊन मग साहेबांनी सांगितलं, बाबा आपल्याला पाण्याची लाईन टाकायला लागेल, कारण त्याच्याशिवाय आपल्याला पाणी मिळणार नाही. आणि मग त्याच निमित्ताने साहेबांनी इथं आम्हाला पाईपलाईन पाठवून दिलेले आहेत. एक असा नेता पाहिजे की काम करणं लोकांसाठी. या ठिकाणी इतरही आहेत समाजसेवक, पण त्याच्यातून काम होत नाही त्यांना. त्यांना ही कामं करायची गरज नाही, लोकांची सेवा करायची नाही, फक्त आपण आपला रुबाब करायचं, दुसऱ्यांचा काय लेनदेन नाही. इथले जे रहिवासी आल्यात त्यांच्याच कारकिर्दीमध्ये आता बघता तुम्ही किती बिल्डिंग झालेल्या आहेत या ठिकाणी. म्हणजे अतिक्रमणच्या माध्यमातून या ठिकाणी आज पाण्याची ब आपल्या समस्या जाणवते, कारण हजारो रूम झाले, हजारो रूम या गोठवली राबाडा गावामध्ये झाले. पाण्याची लाईन तेवढीच आहे, पाणी मिळेल कुठून? त्याची क्षमता वाढवायला पाहिजे होती, ती वाढवली नाही. ट्रान्सफॉर्मरची क्षमता होती, ट्रान्सफॉर्मर वाढवले नाही. म्हणून मध्ये मध्ये आम्हाला सर्व आता मध्ये लाईट किती जायची, त्याच्यानंतर आम्ही मोर्चा नेला, त्याच्यानंतर लाईट चालू झाली गावामध्ये. आता पाण्याची समस्या तशीच झाली. मग त्या निमित्ताने आज आमच्या या सगळ्या महिला जागृत आहेत आणि या महिलांच्या माध्यमातून शिंदे ताईंनी जास्तीत जास्त माझ्याशी फॉलोअप करून या विषयाला वरपर्यंत नेऊन आम्ही हा विषय सॉल्व्ह करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यातून आम्हाला सर्व अधिकाऱ्यांचा पण सपोर्ट भेटला, नाईक साहेबांचा सपोर्ट भेटला, या गावातल्या जनतेचाही सपोर्ट भेटला आणि हे काम आम्ही आता सुरुवात झालेली आहे आणि हे दोन चार दिवसात त्यांना पाण्याचा समस्या निघून जातील.
तर काही महिलांनी सांगितले की बाळकृष्ण पाटील यांच्या माध्यमातून खरंच खूप चांगले कार्य होत असून असा नगरसेवक सत्तेत असणे गरजेचे आहे, नाहीतर इतर नगरसेवक सत्ता आली की जनतेकडे ढुंकूनही बघत नाही.
अ, माननीय स्थानिक नगरसेवक आहेत बाळकृष्ण पाटील, ते माझे जुने स्नेही आहेत. पण मला जेव्हा असं जेव्हा पाण्याचा प्रश्न भेडसावला आणि माझ्या म- विंगमधल्या महिला दोन्ही आ- माझ्याकडे आल्या की मॅडम पाण्याचं काय करायचं, तुमचं कुठे आहे का ओळख? तर मी म्हटलं आहेत ना आपले साहेब. मग बाळकृष्ण पाटील साहेबांकडे आम्ही गेलो, त्यांना अक्षरशः त्यांचा पाठपुरावा केला आणि संजू नाईक साहेब आले होते खासदार, त्यांना पण आम्ही पत्र दिलं आणि अं, स्थानिक नगरसेवक बाळकृष्ण पाटील आहेत त्यांनी दादांना पत्र दिलं, अं, माननीय गणेश नाईक यांना, आणि त्यांच्या माध्यमातून आमची पाण्याच्या लाईनीचा प्रश्न आता मार्गी लागला आहे. कारण का त्यांची जी काम करण्याची जी पद्धत आहे ती आम्हाला एवढी आवडली की त्यांनी एवढ्या फास्ट पंधरा दिवसाच्या दोन मिटिंग झाल्या आणि पंधरा दिवसाच्या आत आमचं हे काम मार्गी लागलं. लाईटचा सुद्धा प्रश्न असा मध्ये झाला होता, संपूर्ण लाईट गेली होती. दादांना रात्री मी झोपून दिलं नाही बाळकृष्ण पाटील साहेबांना, त्यांनी रात्री दोन दोन तीन तीन वाजेपर्यंत तिथे जागरण करून ट्रान्सफॉर्मरचं काम करून घेतलं आणि ती लाईट आणून दिली. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य म्हणजे जर तुम्ही आला आम्ही निवडून देतो नगरसेवक म्हणून, तर तुम्ही कामं करा ना, का नुसती खुर्ची घेऊन बसलेत?
कामं करा. तसे आमचे बाळकृष्ण भाऊ नाही, त्यांनी आमचं काम मार्गी लावलेलं आहे आणि याच्या पुढे पण आम्ही प्रत्येक कामाला त्यांना आम्ही सतवणार आहोत. आणि प- पाटील साहेब, तुम्ही आमचं काम करायचं आहे आणि मी महिलांना ग्वाही देते की पाटील साहेब आपल्याला प्रत्येक कामात आपल्या पाठीशी उभे राहणार आहेत.